माणसाच्या इच्छा कधीही पूर्ण होऊ शकत नाही इच्छा या बेलगाम घोड्याप्रमाणे असतात मूर्ख उसपे स्वार होता है गिरता है गिरता सरपटत जातो निरंकुश इच्छा असणाऱ्या माणसाचे हाल होता खरे सुख इच्छा तृष्णा आणि कामना यांचा त्या करूनच प्राप्त होते पण तुम्हाला हे कळत नाही तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या आमच्यावर टाकून देता. पण ज्या हक्कानं तुम्ही आमच्यावर जबाबदार टाकता त्या आम्हाला यातूनच तर तुमचा आमच्याकडे येण्याचा आमचं होण्याचा आम्ही होण्याचा मार्ग मोकळा होतो